Hi everyone, Puja's lifestyle चॅनेलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी मुलींच्या टिफिनसाठी पालकचे पराठे बनवणार आहे. इथं मी पालक घेतला आहे, तो बारीक चिरून घेणार आहे. बाजारात फ्रेश पालक भेटला होता. पालक थोडा कवळा असला की त्याची छान चव लागते. या पद्धतीने मी तो बारीक कापून घेणार आहे. यानंतर कटोरीत टाकून तो आपण छान 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. मुलींना टिफिनला रोज वेगवेगळं काही ना काही हवं असतं. त्या मला रात्रीच सांगून ठेवता की उद्या सकाळी टिफिनला हे बनव ते बनव. रात्री मला सांगितलं होतं की पालकचे पराठे हवे आहे. भाज्या अशा पोटात जात नाही, तर पराठे बनवून दिले की मुलं आवडीने खातात. इथं मी 2 ते 3 वेळा पाण्यात धुवून घेणार आहे पालक. यानंतर कढई तापली की त्यात हा पालक आपण शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने पालक आपण शिजवणार आहोत. पालक थंड होईपर्यंत इथं मिक्सरच्या भांड्यात मी काही लसूण पाकळ्या, आल्याचे पीस आणि हिरव्या मिरच्या हे सगळं मी दळून घेणार आहे. यानंतर गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात मी चवीनुसार मीठ घालणार आहे.
यानंतर हळद घालणार आहे, थोडंसं जिरं टाकून घेणार आहे. नंतर पालकचे पराठे म्हटले की त्यात तीळ टाकायलाच हवी. इथे माझ्याकडं फ्रेश साय होती, 2 ते 3 चमचे मी इथं साय टाकून घेणार आहे. साय टाकल्यामुळे पराठे मऊ होतात, कडक होत नाहीत. मुलांना टिफिनमध्ये द्यायचे असतात, त्यामुळे थंड झाले की पराठा कडक होतो. साय टाकल्यामुळं पराठा हा मऊ राहतो. हिरवी मिरची, आलं लसूण आपण दळून घेतलेलं ते आपण यात टाकणार आहोत. पालक थंड झाली की ती मिक्सरच्या भांड्यातून एकदा फिरवून घेणार आहोत. पालक दळून झालेला आहे, तो या पिठात आपण टाकणार आहोत. यानंतर आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आवश्यकता असल्यास थोडं पाणी टाकून घेणार आहोत. पीठ आपण हे छान असं एकजीव करून घेणार आहोत. या पद्धतीने पीठ मळून रेडी आहे. चला तर मग पराठे लाटून घेऊयात. एकीकडे मी तवा तापायला ठेवला आहे. तूप थिजलेलं होतं तेही मी आता मेल्ट करून घेणार आहे. या पद्धतीने मी पराठा लाटून घेणार आहे.
तवा तापला की त्यावर आपण पराठा भाजून घेऊयात. मुलं उठण्याआधीच मी टिफिनची तयारी करून ठेवते. पराठा असा सगळीकडून भाजला की त्यानंतर त्याला तूप लावायचे. आधीच तूप लावले तर तो आतून कच्चा राहतो, वरच्यावर भाजला जातो. या पद्धतीने सगळीकडून तूप लावून घ्यायचं आहे. साय टाकल्यामुळे पराठा छान फुगतो आणि त्याला मऊपणाही राहतो. या पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेणार आहोत. या सर्वजण पराठा खायला. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कळवा.